अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. पोकळ घोषणा करणारं आमचं सरकार नाही, तर जनतेच्या दारापर्यंत जाऊन शेतकरी, महिला आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारं आमचं सरकार आहे. विरोधकांच्याकडे आरोप प्रत्यारोप करण्याशिवाय आता कोणताच मुद्दा शिल्लक राहिला नाही, मात्र त्यांच्या आरोपाला आम्ही कामातून उत्तर देत आहोत, असा टोला मुख्यमंत्री शिंदे यांनी लगावलाय. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. यावेळी विविध योजनांतील लाभार्थ्यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लाभ देण्यात आलाय. जनतेची कामं घरात बसून सोडवता येत नाहीत, त्यासाठी लोकांच्या दारापर्यंत जावं लागतं. सीएम म्हणजे मुख्यमंत्री असे असलं तर सीएम म्हणजे कॉमन मॅन असं समजून मी काम करतोय, असं सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले, शेतकऱ्यांच्या पाठीशी असणारं आमचं सरकार असून मागील सरकारमध्ये घेतलेल्या निर्णयानुसार पन्नास हजार रुपये अजून काही शेतकऱ्यांना मिळाले नसतील तर अशा शेतकऱ्यांना लवकरच पन्नास हजार रुपये दिले जातील. वारणा धरणग्रस्त आणि चांदोली अभयारण्य इथल्या ग्रामस्थांच्या मागण्यांचं निवेदन प्राप्त झालं असून याबाबत लवकरच बैठक लावली जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी सांगलीचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे, मंत्री शंभूराज देसाई, खासदार धैर्यशील माने यांच्यासहित लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आठवत आहे, मी जेव्हा शपथ घेतली त्यावेळी मी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोघांनी शपथ घेतली पहिली, आणि त्यानंतर नियम असतो कॅबिनेट घ्यायचा. आम्ही दोघं असताना पहिला काय निर्णय घेतला असेल हे मी तुम्हाला सांगतो. पहिला निर्णय हा घेतला की जे दुष्काळी भाग आहे, जे शेतकऱ्यांना दुष्काळ फेस करावा लागतो, त्या भागामध्ये पाणी वळवण्याचा प्रकल्प, त्याचा निर्णय आम्ही घेतला. वॉटर ग्रीड करण्याचा निर्णय घेतला. पहिल्यापासून आज जवळपास पन्नास कॅबिनेट झाल्या असतील, त्यामध्ये पाचशे पेक्षा जास्ती निर्णय आपल्या सरकारने घेतले. सिंचनाचे प्रकल्प जवळपास गेल्या मागच्या सरकारमध्ये दोन झाले असतील, परंतु आपल्या तुमच्या सरकारमध्ये एकशे वीस सिंचनाचे प्रकल्प आपण निर्णय घेतला. एकशे वीस, पंधरा लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्याचं काम आपल्या सरकारने घेतलं. आज शेतकऱ्यांच्या मागं उभं राहणार हे सरकार आहे. कधी कुठलाही अवकाळी अतिवृष्टी, कोणाचे पैसे मगाशी खासदारांनी सांगितले धैर्यशील माने यांनी की पन्नास हजार रुपये रेग्युलर कर्जफेड भरत होते, त्यांचे पैसे काही आपल्या मागच्या सरकारने घेतला होता निर्णय, काही लोकांना मिळाले नाहीत. आपल्याला मी सांगू इच्छितो, पन्नास हजार रुपये देण्याचा निर्णय देखील मागच्या सरकारचा असला तरी पैसे देण्याचं काम आपलं सरकार करतंय. खासदार महोदय, जे काही उर्वरित जे राहिलेले आहेत त्यांना देखील ते पैसे तात्काळ दिले जातील. कलेक्टर आणि विभागीय आयुक्तांनी याची नोंद घ्यावी.
निर्णय घेतला, घोषणा केल्या, फक्त पोकळ घोषणा करणार हे आपलं सरकार नाही. जे आहे ते आहे, जे देऊ शकतो तेच आम्ही बोलतो. म्हणून शेतकऱ्याला सहा हजार रुपये वर्षाला देण्याचा निर्णय आपण घेतला. मोदी साहेबांनी सहा हजार, आपल्या सरकारने सहा हजार, असे बारा हजार रुपये दर वर्षाला शेतकऱ्याला मिळतात. एक रुपयात पीक विमा योजना आपण सुरू केली. आपलं राज्य पहिलं राज्य आहे. सगळे नियम डाऊल बाजूला ठेवून एनडीआरएफ असेल, दोन हेक्टरचे तीन हेक्टर असेल, सततच्या पावसाचं नुकसान, हे सगळं सगळं धरण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. महिला भगिनी इकडे मोठ्या प्रमाणावर आहेत. महिलांचा सक्षमीकरणाचा कार्यक्रम सकाळी होता. मोदी साहेब नव्या मुंबईत आले होते, त्यावेळी एक लाख महिला त्यांच्या कार्यक्रमाला होत्या. कारण दोन ते तीन कोटी महिला या देशातल्या सक्षमीकरणासाठी त्यांचा तो उद्देश आणि संकल्प आहे. आज आपल्या राज्याने देखील महिला सक्षमीकरणाचं धोरण घेतलंय. लेक लाडकी लखपती योजना आपण करतोय. मुलीचा जन्म झाला की पाच हजार आणि असे पाच सहा सात आठ करून अठरा वर्ष वयापर्यंत एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आता मला वाटतं इथं पण ते लाभार्थी असतील. आणि त्याचबरोबर एस टी मध्ये सवलत दिली ते आपण घेताच आहे. आज महिलांचं सक्षमीकरण बचत गटाच्या माध्यमातून महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे, यासाठी आपण त्यांचं खेळतं भांडवल पंधरा हजार तर तीस हजार केलं, सीआरपीचं मानधन वाढवलं. आज आणखी तुम्हाला मी सांगतो, बचत गट तुम्ही वाढवा. बचत गटाला कलेक्टर, विभागीय आयुक्तांना सांगू इच्छितो, यांचं प्रॉडक्ट जे आहे त्याचं ब्रँडिंग करणं, त्यांचं मार्केटिंग करणं, विक्रीला देखील त्यांना स्टॉल उपलब्ध करून देण्याचं काम आपण करा. जसं आपण ठाणे मुंबईमध्ये जसं आपण एक दिवाळीला आपण एक्झिबिशन सेंटर करतो, त्या ठिकाणी लोकांच्या वस्तू विकण्यासाठी ब्रँडिंग करा, त्यांना जागा मिळवून द्या आणि रोटेशन मध्ये या महिला बचत गटांना न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, महिला सक्षमीकरण असेल, महिलांचं आरोग्य असेल, या ठिकाणी माझी माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित ही योजना आपल्या सरकारने आरोग्य विभागाने आणली. दीड लाखाचं महात्मा ज्योतिबा फुले योजना आपण पाच लाखावर नेली. आता प्रत्येकाच्या परिवारामध्ये पाच लाखापर्यंत उपचार मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. तिथं कुठल्याही अटी शर्ती नाहीत. साडेबारा कोटी जनतेला त्याचा फायदा होणार, करोडपतीला पण आणि सर्वसामान्य माणसाला पण. या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या.
तीन साडेतीन कोटी महिलांची तपासणी केली. आपल्या प्रपंचात, आरोग्यात या महिला आपल्या आपल्या तब्येतीकडे, आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात म्हणून आपल्या आरोग्य विभागाने ती योजना सुरू केली. आज अनेक योजना आरोग्य विभागाच्या आपण करतोय आणि म्हणून विचार आपल्याला जे अशा प्रकारचे शासन आपल्या दारी, महिला सक्षमीकरणाचे कार्यक्रम, हजारो लोक यायला लागले. त्यामुळे विरोधकांकडे काय राहिलंय? शिव्या शाप देण्याशिवाय, आरोप प्रत्यारोप करण्याशिवाय त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आरोप प्रत्यारोप करत बसतात. पण आम्ही हा एकनाथ शिंदे त्यांच्या आरोपाला आरोपाने उत्तर नाही तर अशा कामातून उत्तर आम्ही त्यांना देणार आणि त्यांना त्यांची जागा तुम्ही दाखवणार.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.